चार सख्ख्या बहिणींवरती लैंगिक अत्याचार, नवऱ्यानं बायकोच्या मदतीने मेव्हण्याला मारलं. राहुरीत एक मर्डर आणि चार अत्याचार, धक्कादायक घटना घडली. चार सख्ख्या बहिणी, अंदाजे वय एकोणवीस वर्ष, सोळा वर्ष, चौदा वर्ष आणि दहा वर्ष. बाप दारुडा निघाला, आईने संसार सोडला आणि घराबाहेर पडली. जन्माला आलेल्या चारही मुली आईसाठी ओझं बनल्या होत्या. मुलींना सोडून देणं हाच पर्याय निवडला आणि तारणहार बनून समोर आला बजरंग आणि त्याची बायको शीतल. पण कुणाला माहिती होतं, ज्याला काका म्हणायची तो काका, जिला काकी म्हणायची ती काकी आणि दहा वर्षांचा चुलत भाऊ या चार सख्ख्या बहिणींचे लचके तोडेल. पन्नास वर्षांच्या माणसासोबत काही लाखांचा सौदा करून सोळा वर्षाची असताना पन्नास वयाच्या माणसासोबत लग्न लावून देईल आणि यातच एक मर्डर सुद्धा होईल. ही कहाणी आहे ऑपरेशन मुस्कानची. अहिल्यानगर येथील स्नेहालय संस्थेचे स्वयंसेवक पूजा दहातोंडे यांनी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर तपासाची चक्र फिरली आणि अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या, ज्यात एक वनवासी व्यक्ती मारला गेला तर चार सख्ख्या वहिनींचे लचके तोडले गेले. चार मुलींच्या आईने मुलीचा बाप दारुडा होता म्हणून नवऱ्याला सोडून दिले, जो तिला अनेकदा मारहाण करायचा. साडेचार वर्षांपूर्वी स्वतः मुलींना मोठं करू शकत नाही म्हणून वडिलांनी त्यांना बजरंग कारभारी साळुंके आणि त्याची पत्नी शीतल बजरंग साळुंके या दूरच्या नातेवाईक जोडप्याकडे पाठवलं, ज्यांनी त्यांचे पालक होण्याचे वचन दिलं होतं. अल्पवयीन मुलींपैकी एका अल्पवयीन मुलीचे ती चौदा वर्षांची असताना पन्नास वर्षीय व्यक्तीसोबत पाच वर्षांपूर्वी लग्न लावून एक लाख रुपये घेतल्याचं तपासात समोर आलं. नंतर परत तीन महिन्यानं तिला आपल्याकडे राहण्यासाठी आणलं. तर दुसऱ्या मुलीचे सोळा वर्ष वय असताना अल्पवयीन असताना लग्न लावून देण्यासाठी तीन लाख रुपये घेतले असल्याचं तपासात समजलं. माझ्या काकांनी मला वारंवार मारहाण केली आणि जेव्हा मी काकूंकडून मदत मागितली तेव्हा तिने माझ्यावर अत्याचार केल्याचा आरोप सोळा वर्षाच्या असताना काकांनी मला एक लाख रुपयांना त्यांच्या पन्नास वर्षाच्या मित्रासोबत एका पुरुषासोबत जबरदस्तीने लग्न लावून दिलं. तो दारू पिणारा होता आणि मला मारहाण करायचा आणि बलात्कार करायचा, अशा मोठ्या बहिणीने माहिती दिली. तीन महिन्यांनंतर ती पळून गेली आणि तिच्या मामाच्या घरी परतली. कुठे जायचं हे तिला माहिती नव्हतं. तिला त्या घरात राहणाऱ्या तिच्या लहान बहिणींच्या सुरक्षिततेचीही काळजी होती. परत आल्यावर लैंगिक हिंसाचार पुन्हा सुरू झाला आणि तिच्या बहिणींचा सुद्धा. या वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा ती एकोणवीस वर्षांची झाली तेव्हा तिच्या आयुष्यात एक वेगळं वळण आलं. तिला दुसऱ्या लग्नासाठी एका बावीस वर्षीय पुरुषाला दीड लाख रुपयांना विकण्यात आलं, जो योगायोगानं तिचा तारणहार ठरला. या वर्षी ऑगस्टमध्ये तिच्या मामाच्या घरी परतताना तिला कळलं की तिचा चुलत भाऊ जो दहावीत आहे त्यानं सुद्धा तिच्या बहिणींवरती लैंगिक अत्याचार केला.
तिच्या चुलत भावाने आणि काकांनी केलेल्या मारहाणीच्या प्रयत्नांमुळे तिला शेवटी तिच्या पतीला सर्व काही सांगावं लागलं. हे प्रकरण तिच्या नवऱ्यानं पंचायतीला कळवलं. इथून सुरू झाले ऑपरेशन मुस्कान. बालविवाह आणि महिला आणि मुलांवरील हिंसाचार संपवण्यासाठी काम करणाऱ्या स्नेहालयाच्या उडान प्रकल्पात हे प्रकरण सामील झालं. सतरा सप्टेंबर रोजी स्नेहालयाच्या स्वयंसेविका पूजा दहातोंडे यांनी राहुरी पोलिसांना कुटुंबाबद्दल माहिती दिली आणि त्यानंतर त्यांनी एक विशेष पथक तयार केलं. मुलींच्या आईने त्यांच्या मद्यपी वडिलांना सोडून दिलं होतं, जो तिला अनेकदा मारहाण करायचा. साडेचार वर्षांपूर्वी स्वतः मुलांची काळजी घेण्यास असमर्थ असलेल्या वडिलांनी त्यांनी बजरंग कारभारी साळुंके आणि पत्नी शीतल बजरंग साळुंके या दूरच्या नातेवाईक जोडप्याकडे पाठवलं, ज्यांनी त्यांचे पालक होण्याचे वचन दिले. जवळपास एकोणवीस, सोळा, चौदा आणि दहा वर्षांच्या असणाऱ्या या मुलींवरती वर्षानुवर्ष लैंगिक अत्याचार झाला. मोठी बहीण पंधरा वर्षाची असताना तिच्यावर अत्याचार सुरू झाले. माझ्या काकांनी मला वारंवार मारहाण केली आणि जेव्हा मी काकूंकडून मदत मागितली तेव्हा तिने सुद्धा माझ्यावर अत्याचार केल्याचा आरोप केला गेला. सोळा वर्षांची असताना काकांनी मला एक लाख रुपयांच्या सौद्यावरती चाळीस वर्षाच्या पुरुषासोबत जबरदस्तीने लग्न लावून दिलं. तो दारू पिणारा होता आणि मला मारहाण करायचा, बलात्कार करायचा असं तिने सांगितलं. तीन महिन्यानंतर ती पळून गेली आणि तिच्या मामाच्या घरी परतली. कुठे जायचं हे तिला माहीत नव्हतं आणि घरात राहणाऱ्या तिच्या लहान बहिणींची सुद्धा तिला काळजी होती. हे सगळं जे आहे ती तपासानंतर सुरू झालेली टाइमलाईन आहे. लैंगिक हिंसाचार पुन्हा सुरू झाला. तिच्या बहिणींना वेढलं गेलं. या वर्षाच्या सुरुवातीला एकोणीस वर्षांची झाल्यानंतर तिच्या आयुष्यात वेगळं वळण आलं. बावीस वर्षीय पुरुषाला दीड लाख रुपयांमध्ये विकण्यात आलं. योगायोगाने त्यानेच तिला तारलं. या वर्षी ऑगस्टमध्ये तिच्या मामाच्या घरी परतताना तिला कळलं की तिचा चुलत भाऊ जो दहावीत आहे त्यानं तिच्या बहिणींवरतीही अत्याचार केलाय आणि तिच्या चुलत भावाने आणि काकांनी केलेल्या मारहाणीच्या प्रयत्नामुळे हे सगळं प्रकरण पुन्हा उघडकीस आलं. पोलिसांनी विशेष पथक तयार केल्यानंतर मध्यरात्रीच्या कारवाईत पथकाने मुलींची सुटका केली. सतरा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या माहितीवरून चार अल्पवयीन पीडित मुलींची सुटका करत लैंगिक अत्याचार करणारे दाम्पत्य बजरंग कारभारी साळुंके आणि त्याची पत्नी शीतल बजरंग साळुंके, दोघंही राहणारे दवणगावचे राहुरी तालुक्यातील, यांना दिनांक अठरा सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली. सगळा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर याला अटक करणं बाकी होतं. तो शीतलचा भाऊ होता. अटक आरोपीच्या मदतीने आरोपीस वेगवेगळ्या अँगलने तपास करण्यात आला. अटक दाम्पत्यास एकोणवीस सप्टेंबरला न्यायालयापुढे हजर केलं. चोवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडीची रिमांड घेण्यात आली आणि त्यानंतर रिमांडमध्ये अनेक गोष्टी धक्कादायकरित्या समोर आल्या.
आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर जो या चार सख्या बहिणींचे अत्याचारांमध्ये सामील होता, तोही अत्याचार करत होता, तो कुठे याबाबत विचारणा केल्यानंतर सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिली. मात्र काल तेवीस सप्टेंबर रोजी अटक आरोपींकडे कसून चौकशी केली आणि त्यानंतर बजरंग कारभारी साळुंके याने गुन्ह्यात असणारा आरोपी म्हणजे निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर याच्यासोबत मुलींसोबत लैंगिक अत्याचार केल्याच्या कारणाने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एके दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास त्याच्या राहत्या घरी त्याचा गळा दाबून खून करून त्याचा मृतदेह ज्या खोलीत त्याचा खून केला तेथेच रात्री दहा पर्यंत ठेवला. त्यानंतर रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान राहत्या घरामागे खड्डा खोदून मृतदेह पुरला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं पत्नीने सुद्धा मदत केली. पत्नीच्या साहाय्यानं तो मृतदेह पुरला आणि त्यानंतर हा खड्डा खोदून मृतदेह पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं पत्नीच्या साहाय्यानं पुरवून लपवून ठेवला. भारतीय न्याय संहिता कलम एकशे शहाण्णव अन्वये सदर माहितीची खातरजमा करणे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट संध्या दळवी यांना पाचारण करून दोन पंचासमक्ष अटक आरोपीने दिलेल्या निवेदनाप्रमाणे खात्री केली. दुपारी बारा ते दोन दरम्यान आरोपीने दाखवलेल्या ठिकाणी देवळाली नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने माती उकरून पाहिल्यानंतर त्या ठिकाणी मृतदेह सापडला. मृत आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर हा राहता घरी असताना आणि त्याचे आईवडील नसल्यानं कुणीही त्याची या संबंधितील मिसिंग तक्रार जी होती ती केली नव्हती, हे तपासात निष्पन्न झालंय. आणि या मृतदेहाची दवणगाव येथील स्थानिकांच्या मदतीने निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर याचाच हा मृतदेह असल्याची खात्री करण्यात आली. सदर मृतदेह फॉरेन्सिक तपासणी कामे प्रायमरी हेल्थ सेंटरचे वैद्यकीय अधिकारी मेडिकल ऑफिसर तहा खान आणि प्रसाद मासाळ यांच्यामार्फत पोस्टमार्टम करण्यात आले. राहुरी पोलिसांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. ही प्रक्रिया S P Somnath Gharge, upper police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलेली आहे. दरम्यान हे सगळं प्रकरण राहुरीतलं असलं तरी यातून बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. स्नेहालयाचा पुढाकार आणि ऑपरेशन मुस्कानमुळे चार मुलींची सुटका झाली असं म्हणता येईल. मात्र त्यांच्यावर झालेल्या वर्षानुवर्ष अत्याचाराचं काय असा प्रश्न तयार आहे. आज फक्त ही कहाणी या चार सख्या बहिणींची नाहीये, तर यांच्या व्यतिरिक्त आणखीही आपल्या राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अशा अनेक लोक याच हवसचे शिकार होत असतील, वासनाधीन होत असतील. यावरती वेळीच आवाज उठवला गेला पाहिजे. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.